बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
लग्नाच्या मंडपात वधूवर म्हणाले, तानाजीराव सावंत यांना निवडून द्या. निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना आज भूम शहरामध्ये साठे आणि शिंदे परिवाराचा विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्यामध्ये भूम शहरातील व तालुक्यातील मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारण वधू आणि वर हे भूम शहरातील रहिवासी असून लहुजी शक्ती सेना महायुती घटक पक्षातील संघटनेचे पदाधिकारी आहेत. यामुळे या विवाह सोहळ्यास भूम तालुक्यासह वाशी तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवरदेवाने हातामध्ये माईक घेऊन उपस्थित पाहुण्यांना सांगितले की महायुती सरकारने मातंग समाजासाठी RT ही शैक्षणिक संस्था स्थापन केलेली आहे. तसेच आरक्षण वर्गीकरणासाठी निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमलेला आहे. यासह सर्व मागण्या मंजूर केलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या समाज बांधवांनी सर्वांनी मिळून महायुतीच्या पाठीमागे ताकदीने उभे राहिले पाहिजे व आपल्या भूम परंडा वाशी मतदारसंघाचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांना प्रचंड मतांनी निवडून दिले पाहिजे, असे आवाहन यावेळी वधू व वरांनी केले आहे. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश महासचिव बालाजी भाऊ गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्राध्यापक दत्ताभाऊ साठे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर मारुती क्षीरसागर, शिवसेना मागासवर्गीय विभाग परंडा तालुका अध्यक्ष गुलाबराव शिंदे, लहुजी शक्ती सेनेचे कोर कमिटी जिल्हा उपाध्यक्ष गणेश शिंदे, महिला आघाडी परंडा तालुका अध्यक्षा राजश्री चव्हाण, सुदेश शिंदे, मीडिया पदाधिकारी अमित जाधव, गुरुभाऊ चव्हाण यांच्यासह लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय लहुजी. महायुती सरकारने मातंग समाजाच्या तसेच लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जे सर्व मागण्या होत्या त्या सर्व मागण्या मान्य करून सर्व म्हणजे जे आपल्या मागण्यांना सगळं यश मिळालं आहे. तर त्यामुळे आपण सर्व लहुजी शक्ती सेना व सर्व मातंग समाज विनंती करतो. जय लहुजी.